नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
सापडलेले मंगळसूत्र परतवणाऱ्या नितेश इंगवलेचा गौरव. हल्ली मुलांमध्ये प्रामाणिकपणा शिकवणे हा मूल्य शिक्षणाचा भाग झालाय, परंतु प्रत्यक्षात तशी कृती होते त्यावेळी मुलांचं कौतुक पालकांकडूनच नव्हे तर समाजाकडूनही केलं जातं. हो, अगदी खरंच, मुलांच्या कर्तृत्वाने आई वडिलांची मान अभिमानाने उंचावते. अशीच कौतुकास्पद कामगिरी कामोठे येथील नितेश सोमनाथ इंगावले याने केली आहे. कामोठे सेक्टर चौतीस मध्ये त्याला एक पर्स सापडली होती. त्यात अडीच तोळे सोन्याचं मंगळसूत्रही दिसलं. या जागी दुसरा कोणी असता तर ते स्वतःकडेच ठेवून घेतले असते, परंतु नितेशने आई वडिलांच्या मदतीने कामोठे पोलीस ठाणे गाठले आणि मंगळसूत्रासह ती पर्स पोलिसांच्या हवाली केली. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यातील कर्मचारी सोमनाथ इंगवले यांचा तो मुलगा आहे. त्याच्या या प्रामाणिकपणाचं कौतुक करत कामोठे पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नितेशला पुष्पगुच्छ देऊन गौरविला. त्याच्यासारखेच अनुकरण समाजातील इतर मुलांनीही करावं अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.